नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्तांचा 10वा अवतार म्हणजेच मायामुक्तावधूत अवतार याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा एक शील नावाचा व्यक्ती असतो आणि हा त्याच्या घरामध्ये पूजा अर्चना करत असतो आणि त्या पूजेला त्यांनी वेगवेगळे ब्राह्मण सुद्धा आमंत्रित केलेले असतात आणि त्या ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये त्याच्या घरामध्ये पूजा अर्चना चालू असते. तेवढ्यातच तिथे श्री गुरुदेव दत्त यांचे आगमन होते. श्री गुरुदेव दत्तांनी एका वैरागीचे भेष, एका वैरागीचे स्वरूप धारण केलेले होते. श्री गुरुदेव दत्तांच्या उजव्या हातामध्ये कमंडलू होता, डाव्या हातामध्ये दंड होते आणि गळ्याभोवती रुद्राक्षाची माळ होती. त्यांचे स्वरूप अगदी तेजस्वी होते, जणू काही सोन्याची कांतीच होय. आणि दत्तगुरूंच्या सोबत एक काळ्या रंगाचे श्वान होते. तेव्हा दत्तगुरूंच्या त्या वैरागी स्वरूपाला पाहून ते अहंकारी ब्राह्मण श्री गुरुदेव दत्त यांना विचारतात आणि म्हणतात, कोण आहात तुम्ही? त्यावरती श्री गुरुदेव दत्त त्यांना म्हणतात, मी अवधूत आहे, मी निराकार आहे. दत्तगुरूंचे हे वाक्य ऐकताच तो शील नावाचा जो व्यक्ती असतो त्याला कळून जाते की हे कोणी साधेसुधे व्यक्तिमत्व नाही, हे स्वयं श्री अवधूत श्री गुरुदेव दत्त आहेत. परंतु त्या शीलच्या मनात थोडी शंका असतेच आणि आपल्या शंकेचं निराकरण करण्यासाठी तो शील श्री गुरुदत्तांच्या त्या वैरागी स्वरूपाला प्रश्न विचारतो आणि म्हणतो, तुमचं निवासस्थान काय आहे आणि तुमचे गुरु कोण आहेत? त्यावरती श्री गुरुदेव दत्त उत्तर देतात, माझं कोणतंही निवासस्थान नाही आहे आणि माझे कोणीही गुरु नाही आहे. त्या वैरागी ब्राह्मणाचे उत्तर ऐकताच शीलला खात्री पटून जाते आणि त्याला कळतं की हेच श्री गुरुदेव दत्त आहेत, हे श्री गुरुदेव दत्तांचंच स्वरूप आहेत. आणि त्यानंतर तो लगेच श्री गुरुदेव दत्त यांना साष्टांग नमस्कार घालतो, त्यांची सेवा करतो, त्यांना स्वादिष्ट अन्न देतो. हे सर्व बघून ते अहंकारी ब्राह्मणांना खूप राग येतो. ते शीलला म्हणतात की तू अधर्म केलेला आहे, तू अशुभ झाला आहेस. हे सर्व बघून श्री गुरुदेव दत्त त्या अहंकारी ब्राह्मणांना विचारतात, ब्रह्म काय आहे? त्यावरती ते अहंकारी ब्राह्मण उत्तर देतात, ब्रह्म म्हणजे ओम आणि ओम हे वेदांच्या स्वरूपात आहे. परंतु काय आहे ना, तुम्ही अशुभ आणि अधर्मी आहात, त्या कारणामुळे तुम्ही वेद ऐकण्याच्या पण लायकीचे नाही, असे ते अहंकारी ब्राह्मण श्री गुरुदेव दत्तांच्या त्या वैरागी स्वरूपाला उद्देशून म्हणतात. त्यावर श्री गुरुदेव दत्त त्यांना म्हणतात, मी मायेपासून मुक्त आहे, त्यामुळे मला कोणतेही नियम लागू होत नाही, मी कोणत्याही नियमांना बांधलेला नाहीये. वेद आणि कर्म हे त्रिगुणात्मक आहे. विश्वसुद्धा तीन प्रकारचे आहेत आणि हे सर्व माझ्यासोबत असलेल्या ह्या काळ्या रंगाच्या श्वानामध्ये समावलेला आहे, समाविष्ट झालेला आहे. हा माझ्यासोबत जो श्वान आहे, कुत्रा आहे, तो सर्व शास्त्रांमध्ये पारंगत आहे, सर्व वेदांमध्ये पारंगत आहे आणि तो तुम्हाला सर्व वेद म्हणून संतुष्ट करून दाखवेल.
आणि असे म्हणतच श्री गुरुदेव दत्त त्या श्वानाला आदेश करता की तू वेद म्हणून दाखव. आणि तेवढ्यातच तो श्वान चक्क सर्व वेद म्हणायला लागतो. अगदी एका रटलेल्या ब्राह्मणाप्रमाणे तो सर्व वेद म्हणायला लागतो. आणि हे सर्व बघून तिथे उपस्थित असलेले सर्व ब्राह्मण आश्चर्यचकित होतात. त्यांनी हा चमत्कार बघितलेला असतो, त्यांना काय करावे तेच कळत नसते, ते आश्चर्यचकित झालेले असतात. आणि तेवढ्यातच श्री गुरुदेव दत्त त्या शील नावाच्या व्यक्तीच्या पूर्वजांना बोलावतात आणि शील आणि त्याच्या पूर्वजांना स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतात. हे सर्व त्या अहंकारी ब्राह्मणांच्या समोर घडत असतं आणि श्री गुरुदेव दत्तांच्या ह्या लीलेने त्यांचा अहंकार पूर्णपणे तुटलेला असतो आणि त्यांना त्यांची चूक समजलेली असते आणि त्यानंतरून ते श्री गुरुदेव दत्त यांची सेवा करण्यास प्रारंभ करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्री गुरुदेव दत्तांनी एका कुत्र्याच्या तोंडातनं म्हणजे श्वानाच्या तोंडातनं वेद म्हणून या सर्व अहंकारी ब्राह्मणांचा अहंकार तोडला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.